नमस्कार मित्रांनो, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी आहे आणि पालकवर्गासाठी आहे आणि झालं तर शिक्षकांसाठी सुद्धा. गेल्या काही दिवसात घणसोली नवी मुंबईमध्ये दोन दुःखद घटना घडलेल्या आहेत. दहावीच्या दोन विद्यार्थ्यांनी आपलं आयुष्य संपवलं. त्याच्यामागे कारण होतं त्यांचा झालेला अपमान किंवा त्यांना मिळालेली अपमानास्पद वागणूक. एकीला ही अपमानास्पद वागणूक तिच्या शाळेमध्ये मिळाली तर दुसरीला तिच्या मैत्रिणीच्या घरी. आज या व्हिडिओच्या मार्फत आपण समजून घेऊया घटना काय घडलेल्या आहेत त्या दोघींबरोबर. हे आपण वस्तुस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करू आणि मी जे काही सांगेन ते मला प्रसारमाध्यमातून जे काही माहिती मिळाली त्या बेसिसवर असेल. दुसरं, अशा प्रकारच्या घटना आपले जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थी मित्र आहेत, विद्यार्थिनी आहेत, त्यांच्याबरोबर सुद्धा घडू शकतात आणि ते अशा घडल्या तर त्यांना आपण एक ॲक्शन प्लॅन देणार आहोत जे जेणेकरून त्यांच्यावर आयुष्य संपवण्याची वेळ येणार नाही. आपले विद्यार्थी मित्र अशा प्रकारच्या घटना टॅक्टफुली हँडल करू शकले पाहिजे. पहिल्यांदा आपण वळू अनुष्का केवळेकडे. अनुष्का केवळे ही दहावीची विद्यार्थिनी होती, सोळा वर्षाची विद्यार्थिनी, ऐरोलीमधल्या सुशीलादेवी देशमुख या विद्यालयात शिकत होती. तीन ऑक्टोबरला तिचा जेव्हा पेपर चालू होता सहामाही परीक्षेचा, तेव्हा तिच्या बेंचच्या खाली एक कॉपी आढळली आणि ह्या कॉपी आढळल्यानंतर तिला तिच्या शाळेतल्या शिक्षकांनी, उपमुख्याध्यापिका यांनी अपमानास्पद वागणूक दिली. त्याच्यामध्ये तिला जे शब्द बोलले गेले होते ते मी तुम्हाला ऐकवतो.
सरांनी तिला समज दिली वर्गाच्या बाहेर आणून आणि क्लास टीचरच्या हातात ताब्यात दिलं. मग क्लास टीचरनी पूर्ण तिला त्या लॉबीमध्ये फिरवलं, पा- आठवीच्या वर्गात, नववीच्या वर्गात. हा.
पूर्ण वर्गात फिरवलं तिला आणि मॅडमने पूर्ण तिला इन्सर्ट करून टाकलं त्या पोरीला.
टॉर्चर पूर्ण केलं त्यांनी.
म्हणजे एवढं टेन्शन मध्ये एवढं बोलले, इज्जत काढली माझ्या मुलीला.
ते असं बोलले की बाबा काही दहावीची मुलगी आहे, आता सामायिक परीक्षेलाच कॉपी करायला लागली. आणि तिला जास्त हॅडेक कशाचे बसले, ती व्हॉलेंटिअर होती ना, आणि सगळी मुलं तिला ओळखायची, मुली मुलं सगळे ओळखायचे.
हा.
गेटवर उभा असायचे ना शाळा बाहेर टायमाला, त्यामुळे सगळे ओळखायचे. तिला बोलले तू अं, स- झोपडपट्टीमध्ये राहते, तुझी लायकी नाही शिकायची, तरी तुला आम्ही ऍडमिशन दिले, असं तसं खूप काय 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 बोलले तिला. आणि तिच्या
सत्यवाचे पण बोललेले आहे, तुम्ही जा असेच का झोपडपट्टीवाले, आकली नाही तुम्हाला, हा?
झोपडपट्टीची मुलं कधी सुधारणार नाही.
आणि तिच्या रा- राहणीमानावरून पण बोलले ते.
सुधारणार नाही, तुमच्यावर संस्कारच नाहीत काय.
तर उपमुख्याध्यापिका कविता देशमुख यांनी अनुष्काला त्यावेळेला असं म्हटलं की तुम्ही झोपडपट्टीत राहणारे, तुमची लायकी नाही या शाळेत शिकायची, तुमची लायकी नसताना सुद्धा या शाळेत तुम्हाला ॲडमिशन दिलं आहे. तिच्या शाळेतल्या शिक्षिका उपमुख्याध्यापिका एवढ्यावर थांबल्या नाही तर तिला नंतर आठवी आणि नववीच्या वर्गात देखील फिरवण्यात आलं. तिला आठवीच्या नववीच्या वर्गात घेऊन गेले आणि आठवी नववीच्या विद्यार्थ्यांना सांगितलं की बघा, ही आतापासूनच कॉपी करायला लागली आहे. तर अशा प्रकारे अनुष्काचा सार्वजनिक अपमान झाला शाळेमध्ये. तिला तिच्या आर्थिक परिस्थितीवरून ह्युमिलेट करण्यात आलं. ह्याच्या या घडलेल्या घटनेनंतर अनुष्का रडतच घरी गेली. तिने याबद्दल तिच्या घरी कोणालाच सांगितलं नाही आणि तिने आपल्या रूममध्ये जाऊन गळफास लावून आत्महत्या केली. पालकांनी पोलिसात तक्रार केली, पण जितकं मला माहिती आहे या गुन्ह्याची नोंद फक्त पोलिसांच्या जनरल डायरीमध्ये झालेली आहे.
उपमुख्याध्यापिका कविता देशमुख यांच्यावर कोणत्याही प्रकारची एफ आय आर अजून झालेली नाही किंवा त्या शाळेच्या शिक्षकांवर, मुख्याध्यापकांवर कोणत्याही प्रकारची एफ आय आर झालेली नाही. हे होतं अनुष्का केवळेबद्दल. आता आपण श्रमिका गावडेबद्दल समजून घेऊ. श्रमिका गावडे ही पंधरा वर्षाची विद्यार्थिनी दहावीत शिकत होती आणि घणसोली गावातलं जे संडे मार्केट आहे त्या ठिकाणी एक खाजगी शिकवणी, तिकडे ही शिकवणीला जात होती. तिचं तिच्या मैत्रिणीचं प्रांजल नावाच्या एका मुली बरोबर काही किरकोळ वाद झाला होता आणि तो वाद मिटला देखील होता. पण प्रांजलने ही घटना तिच्या घरी आईला सांगितली आणि याच्यावरून प्रांजलच्या आईने त्या दोघींना म्हणजे श्रमिकाला आणि तिच्या मैत्रिणीला घरी यायला सांगितलं, घरी बोलावून घेतलं. आणि प्रांजलची आई शोधते आपल्याला म्हणून श्रमिका तिच्या मैत्रिणीला घेऊन प्रांजलच्या घरी गेली.
लय मारले आणि शिवीगाळ केली. दोन मुलीला मारलं, माझ्या मुलीला तिसरी धरून मारलं. हा, दोन मुलं होती, त्यांना पण मारलं, पण माझ्या मुलीला जास्त मारहाण केली आणि तिला शिवीगाळ केली. त्या कारणास्तव तिने सुसाईड नोट लिहून देऊन तिने हे टोकाचं पाऊल उचललं. त्यामुळे ह्या जे जिने माझ्या मुलीला मारलं तिला तिचे काहीतरी तिची शिक्षा झालीच पाहिजे.
श्रमिका आपल्या मैत्रिणीबरोबर प्रांजलच्या घरी गेल्यानंतर प्रांजलच्या आईने या दोघींना मारहाण केली. दुसरी गोष्ट, अपमानास्पद वागणूक सुद्धा दिली. त्यांच्या आई वडिलांबद्दल अपमानास्पद शब्द उद्गारले गेले. बरं, हे लिमिट मर्यादित तिच्या फक्त आईपुरतं नाही लागलं, तर त्याच्यामध्ये शेजारीने सहभाग घेतला. म्हणजे श्रमिकाच्या आईची जी शेजारीण होती तिनेही याच्यात सहभाग घेतला. एफ आय आरमध्ये या दोघांचीही नावं आहेत, मी तुम्हाला वाचून दाखवतो. प्रांजलच्या आईचं नाव आहे रेश्मा गावंडे, रेश्मा संतोष गावंडे आणि तिची जी शेजारीण होती तिचं नाव आहे मयुरी सोमनाथ नाईकवडी. हे दोघेही राधा अपार्टमेंटमध्ये राहतात, चिंचाळीमध्ये, घणसोली गावामध्ये. ही सगळी घटना घडल्यानंतर श्रमिका घरी आली आणि तिने एक दोन पानाची सुसाईड नोट लिहिली आहे. आणि सुसाईड नोट लिहिल्यानंतर तिने तिने देखील अनुष्काप्रमाणे गळफास घेऊन आत्महत्या केली. आता या दोन्ही घटना तुम्ही जर का बघितल्या, दोन्ही घटनांमध्ये दहावीच्या विद्यार्थी होत्या, वय पंधरा सोळा, आणि जो गुन्हा घडला त्यांच्यावर त्यांना जी अपमानास्पद वागणूक दिल्या दिली गेली ही एका ऑथॉरिटी फिगरमधल्या महिलांनी दिलेली आहे. एक महिला आहे ती उपमुख्याध्यापिका शाळेची आणि दुसरी आहे ती पालक आहे मैत्रिणीची. उपमुख्याध्यापिकेने अशा प्रकारे फायनान्शियल स्टेटसवर डिस्क्रिमिनेट करणं हे फार चुकीचं आहे. आणि एखादी शिक्षिका उपमुख्याध्यापिका असं हे करत असेल तर तिची लायकी नाही उपमुख्याध्यापिका होण्याची आणि शिक्षिका होण्याची सुद्धा. या शाळेच्या मुख्याध्यापकांनी सुद्धा सारवासारव करण्याचा प्रयत्न केला, ज्याच्यामध्ये त्यांनी हे सांगितलं की हे असं मुख्य उपमुख्याध्यापिका बोलल्या नाही तर कुठला तरी शिक्षक बोलले आहे.
शिक्षक असो, उपमुख्याध्यापिका असो, जर का अशा प्रकारचे विधानं केली जातात किंवा अशा प्रकारे अपमानास्पद वागणूक देणं, मुलाची धिंड काढणं वर्गामधनं, तर हा म्हणजे त्या त्या मॅनेजमेंटलाच लागलेला कीड आहे, तो त्यांचा आजार आहे. अशा वेळेला उपमुख्याध्यापिका या तर मुख्याध्यापकांना सुद्धा ठेवायला नाही पाहिजे त्यांच्या पदावरती, त्या सगळ्यांना हाकलून लावायला पाहिजे. आपल्याला कोणाच नको आहे ना ती उपमुख्याध्यापिका पाहिजे कविता देशमुख, ना तो मुख्याध्यापक पाहिजे जो तिची पाठराखण करतोय, आणि ना ते संबंधित शिक्षक जे याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते. तर हा निर्णय आहे तो सुशीलादेवी देशमुख विद्यालयाच्या पालकांनी घ्यायचा आहे. माझं तुम्हाला पूर्ण मदत मिळेल याच्यामध्ये, पण पाऊल तुमच्याकडून उचललं गेलं पाहिजे. याचं उद्दिष्ट एकच आहे, अशा प्रकारचे शिक्षक शाळेत नसले पाहिजे, जेणेकरून तुमच्या विद्यार्थ्यांवर, तुमच्या मुलांवर यापुढे अन्याय होणार नाही. या ठिकाणी पण इतर पालक यांना धडा शिकवू शकतात. हा तिकडच्या रहिवाशांनी निर्णय घ्यायचा आहे. जर काही भाड्यावर राहत असेल तर तिकडून त्यांना हाकलून लावा. अशी लोक समाजात राहण्याच्या काही कामाची नाही. F I R me upload करेन, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये श्रमिकांनी जी सुसाईड नोट दिलेली आहे ती देखील आहे, तुम्ही त्याच्यात वाचू शकता. अशा प्रकारच्या घटना जर का विद्यार्थ्यांबरोबर घडल्या तर विद्यार्थ्यांनी त्या कशा हँडल करायच्या आहेत? पहिलं गोष्ट म्हणजे होत असेल तर तिकडून दूर निघून जायचं आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला ही करायची आहे की लवकरात लवकर हे जे काही घडलेलं आहे ते तुम्हाला मुख्याध्यापकांच्या कानावर टाकायचं आहे, किंवा तुमचे वर्ग शिक्षक असेल तर त्यांच्या कानावर टाकायचं आहे, class teacher I mean to say. याच्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर हे तुमच्या पालकांना कळवायचं आहे. बघा, कुठलीही घटना घडली पहिल्यांदा आई वडिलांना सांगायची. जर का त्यांना भेटून सांगू शकता तर भेटून सांगा. जर का आई वडील तुमचे कामाला जात असतील आणि उशिरा येणार असतील तर फोन करून सांगा, पण पहिल्यांदाही सांगायची आहे. किंवा तुमचे कोणी लोकल गार्डियन असतील, काका काकी किंवा मावशी, जे कोणी तुमच्या आजूबाजूला असतील त्यांना हे सांगायचं आहे. तिसरं, ही घटना तुम्हाला लेख लिहून काढायची आहे पेपरवर. घटनेची तारीख काय होती, घटनेची वेळ काय होती, घटनेला विटनेस कोण होते म्हणजे साक्षीदार कोण कोण तिकडे उपस्थित होते, तुमचे विद्यार्थी मित्र असतील किंवा कुठले शिक्षक असतील त्यांची नावं त्या विटनेसमध्ये टाकून द्यायची आणि त्याच्यानंतर खाली ती जी काही घटना घडली आहे ती पूर्ण लिहून काढायची. हे तुमच्याकडे असलं पाहिजे. जर का शाळेने ॲक्शन घेतली नाही, मुख्याध्यापकांनी योग्य ॲक्शन घेतली नाही किंवा ह्या चुकीमध्ये मुख्याध्यापकच सामील असतील तर तुम्हाला ही तक्रार शाळेमध्ये लेखी करायची आहे. शाळा समजा घेत नसेल तर तुम्हाला ती पोस्टाने पाठवायची आहे. शाळेचा पत्ता तर आपल्याला माहिती असतो, पत्र लिहायचं, पॉकेटमध्ये टाकायचं, स्पीड पोस्ट करायचं, पोस्टातून शाळेच्या नावावर पाठवून द्यायचं आणि दुसरं त्याच पत्राची दुसरी कॉपी शिक्षण विभागाकडे पाठवून द्यायची.
नक्की ॲक्शन होणार त्याच्यावरती. आणि जर का शाळेमध्ये असे अशा प्रकारे तुम्हाला वागणूक मिळत असेल आणि ती गंभीर स्वरूपाची असेल, म्हणजे जसं अनुष्काच्या बाबतीत घडलं, अगदी तिची आर्थिक परिस्थिती काढल्या गेली, तिची धिंड काढण्यात आली आठवी नववीच्या वर्गातनं, वन झिरो नाईन इथे चाइल्ड चिल्ड्रन हेल्पलाईन याच्यावरती कॉल करायचा किंवा एकशे बाराला फोन करून पोलिसांना बोलून घ्यायचं आणि त्यांना तुमची जी काही तुमच्या तुम्हाला त्रास दिलेला आहे तो सांगायचा. शिक्षक असू दे, स्टाफ असू दे, मुख्याध्यापक असू दे, त्यांच्यावर ॲक्शन होणार. पण या सगळ्यासाठी तुम्ही घटनाक्रम लिहून काढणं आवश्यक आहे, तो पुरावा असतो. शाळेच्या बाहेर जरी घडलं, शाळेच्या बाहेर थोडंसं अनसेफ ॲटमॉस्फिअर आहे, तुम्ही पब्लिकमध्ये आहात, एक पब्लिक प्लेसमध्ये आहात, त्या ठिकाणी अशी जर का घटना घडली तर तुम्हाला तिकडे थांबायचंच नाही आहे. पळून जा, काही हरकत नाही आहे. पळून घेणं म्हणजे जाणं म्हणजे काही लाजीरवाणी गोष्ट नाही आहे. आता श्रमिकाबरोबर जी घटना घडली, जेव्हा तिच्या प्रांजलच्या आईने तिला मारहाण केली, पण प्रांजल श्रमिकाने तिकडे थांबायचीच गरज नव्हती, सरळ तिकडून निघून जायचं होतं. तुमच्याबरोबर अशी घटना घडली, निघून जा, तिकडे बिलकुल थांबू नका. दुसरी गोष्ट, आई वडिलांना सांगा लगेच, किंवा तुमचे कोण लोकल गार्डियन आहेत, जसं श्रमिकाच्या केसमध्ये तिचे काका होते दीपक पाटील म्हणून, तिने सांगितलं नाही पण तुम्ही सांगायला पाहिजे. इकडे पण तिसरी गोष्ट हीच आहे की तुम्ही हे लिहून काढायचं आहे, घटना कुठली घडली, कधी घडली, वेळ काय होती, कोण विटनेस होते आणि काय घडलं. तुमच्याकडे फोन असेल तर रेकॉर्डिंग करा, व्हिडिओ रेकॉर्डिंग करा, व्हॉइस रेकॉर्डिंग करा, ते एव्हिडन्स म्हणून ठरतात. पुढे कायदेशीर प्रक्रियेमध्ये हे एव्हिडन्स म्हणून काम करतं. आणि तुला याचा छोटासा फरक जर का तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्ही अनुष्का के अनुष्काची केस बघाल तर त्याच्यामध्ये शिक्षकांवर अजून एफ आय आर झालेली नाही, फक्त जनरल डायरीमध्ये एंट्री झालेली आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर कार्यवाही होईल याची काही शाश्वती नाही आहे. पण श्रमिकाच्या बाबतीत तिने सुसाईड नोट लिहून ठेवली होती, तिने जाताना दोन पेजेसचं पत्र लिहिलं होतं आणि तुम्ही आता बघाल तर एफ आय आर झालेली आहे. एकशे सातचा गुन्हा प्रांजलच्या आईवर आणि तिच्या शेजारणीवर दोघांवरही झालेला आहे. थंब रूल हेच आहेत, पहिल्यांदा शांत राहा, दुसरं बोला, तुम्हाला हे बोलायचं आहे, हे तुम्हाला तुमच्याकडे ठेवायचं नाही आहे. अनुष्काने त्यावेळेला घरी येऊन हे आईवडिलांना सगळं सांगायला पाहिजे होतं, तिच्यावर आत्महत्येची वेळ आली नसती. कारण होतं काय की तुम्ही जेव्हा हे सांगत नाही तेव्हा ते आतमध्ये विषासारखं काम करतं आणि तुम्हाला पोखरत जातं आणि मग त्यावेळेला तुम्ही हे असे चुकीचे निर्णय घेऊन मोकळे होता. तुम्ही चौदा पंधरा वर्षाचे आहात तर तुमच्या आईवडिलांनी तुमच्यासाठी खूप कष्ट केलेले आहेत आणि कुठल्याही आईवडिलांना आवडत नाही की आपल्या मुलाने, आपल्या पुढच्या पोराने आपल्या समोर जीव द्यावा किंवा त्याचा मृत्यू व्हावा, हे कुठल्याही आईवडिलांना आवडत नाही.
त्याच्यामुळे तुम्ही अशा प्रकारचा तुमच्या डोक्यात विचार जरी येत असेल ना तर दहा वेळा विचार करा. मी तर म्हणतो आत्महत्येचा विचार आणू पण नका. तर तुमच्याकडून मला एक प्रॉमिस हवं आहे सगळ्यांकडनं की काहीही होऊ दे, मी कधीच आत्महत्या करणार नाही, आत्महत्येचा विचार सुद्धा करणार नाही. आणि माझ्यावर अशा माझ्यासोबत अशी घटना घडली तर मी ते टॅक्टफुली, कॉन्फिडेंटली ते हँडल करेल. कशा हँडल करायचं तुम्हाला सांगितलं आहे. पहिल्यांदा डोकं शांत ठेवायचं, रिॲक्ट नाही व्हायचं. दुसरं, धोका असेल तर इकडून निघून जायचं, थांबायचं नाही, पळून जा तिकडून, काही प्रॉब्लेम नाही आहे. तिसरी गोष्ट, तुमच्या लोकल गार्डियनना, तुमच्या पालकांना पहिल्यांदा सांगा. तुम्हाला जर का अपमानित झाल्यासारखं वाटत असेल आणि त्याच्यामुळे तुम्हाला असं काही चुकीचे निर्णय विचार डोक्यात येत असेल, बोला. बोलणं हे पहिल्यांदा इम्पॉर्टंट आहे. तुम्ही जसं बोलता तसं त्या घटनेची सिव्हिअरिटी आहे ती कमी होऊन जाते. असं म्हटलं जातं की दुःख वाटल्याने कमी होतं. त्याच्यामध्ये उद्देश आहे की तुम्ही कोणताही चुकीचा निर्णय घेऊ नये. आणि कधी कधी काय होतं, आपण जेव्हा दुसऱ्यांना आपले प्रॉब्लेम सांगतो, कधी कधी आपल्याला सोल्युशन नाही सापडत, पण ते समोरच्या व्यक्तीलाच लगेच सापडतं. तर एक निर्धार करायचा आहे, चुकीची गोष्ट झाली घाबरायचं नाही, तिचा सामना करायचा. अपमान झाला वाईट वाटून घ्यायचं नाही. चुका होत असतात, माणसाकडूनच चुका होतात. चुकातून शिका, चुका सुधारायचा प्रयत्न करा. आत्महत्या हे उत्तर नाही आहे. तुम्ही सोल्युशन काढा, चुका दुरुस्त करा आणि पुढे निघून जा. प्रत्येक दिवस एक नवीन संधी घेऊन येतो, एन्जॉय करायची ती. काल जे झालं संपलं, ते बरोबर घेऊन नाही चालायचं. ठीक आहे. माझ्या विद्यार्थी मित्रांना विनंती आहे, आत्महत्येपासून दूर राहा, असा विचार सुद्धा मनात आणू नका. आणि नवी मुंबईमध्ये परत अशा कारणावरून कोणत्याही प्रकारच्या विद्यार्थ्याने अशी टोकाची भूमिका घेतलेलं मला तरी बघायला आवडणार नाही. तुमच्या आईवडिलांना तर नक्कीच आवडणार नाही. आता काय परिस्थिती तुम्ही बघू शकता त्यांच्या आईवडिलांची, या दोन मुलींच्या. तर हात जोडून विनंती आहे, असं काही करू नका. आणि तुम्हाला कधी वाटलं माझ्याशी बोलायचं तर माझ्याशी बोला. चिल्ड्रन हेल्पलाईन आहे, तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देईन. त्या हेल्पलाईनवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला जर का काही वाटत असेल, काही चर्चा करावीशी, तुमच्या मनातल्या वेदना, भावना किंवा काही अडचणी असेल, तुम्हाला वाटत असेल बोलावं तर मी चिल्ड्रन हेल्पलाईनचे नंबर देतो, त्याच्यावर तुम्ही कॉल करून बोलू शकता, समुपदेशन घेऊ शकता मोफत. माझ्याशी बोला असं वाटलं तर मलाही फोन करू शकता, काही हरकत नाही, मी आहे तुमच्यासाठी. पण कृपा करून चुकीचे निर्णय घेऊ नका, आयुष्य संपवण्याचे निर्णय घेऊ नका, आत्महत्येचा तर विचार सुद्धा मनात आणू नका.
ओरी चिरैया नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर आजा रे.
ओरी चिरैया नन्ही सी चिड़िया अंगना में फिर आजा रे. अंधियारा है घना और लहू से सना, किरणों के तिनके अंबर से चुनके अंगना में फिर आजा रे. हमने तुझ पे हजारों सितम है किए, हमने तुझ पे जहां भर के जुल्म किए, हमने सोचा नहीं तू जो उड़ जाएगी ये ज़मीं तेरे बिन सूनी रह जाएगी. किसके दम पे सजेगा मेरा अंगना.